त्यांनी ज्याप्रमाणे बोलून दाखवलं की हमारे अंदर में सिर्फ कुर्सियों की अदला बदल हुई है, सरकार वही है. हम जो योजनाएं हमने शुरू की थी, वो सारी योजनाएं हम आगे बढ़ाने के लिए हमेशा तत्पर है और रहेंगे भी. फक्त प्रश्न हा आहे त्याच्यामध्ये की प्रत्येक विभागाला ठराविक जे जे काही आर्थिक नियोजन करायचं असतं, ते नियोजन त्या त्या विभागाला करून या योजना भविष्यामध्ये बंद पडू नयेत. भविष्यामध्ये जो शब्द मागील सरकारने दिला होता, तो शब्द तसाच पुढे सुद्धा चालू राहावा आणि या राज्यामधील प्रत्येक नागरिकापर्यंत, प्रत्येक युवा प्रशिक्षणार्थीपर्यंत आणि प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत या योजना तशाच सुरू राहाव्यात आणि भविष्यात सुद्धा नवीन नवीन लाभार्थी त्याच्यामध्ये जोडले जावेत, ही सरकारची भावना आजही आहे. आणि याच्याकरताच त्यांनी आपलं म्हणणं पुनश्च एकदा ऐकून घेण्याकरता इथे मला पाठवलेलं आहे. तुम्हा सर्वांचा हा जोश आहे, तो जोश असाच बरकरार राहिला पाहिजे, कारण एकीचे बळ जे असतं, जोपर्यंत आपण एकत्रित आहात, एकीने लढा देत आहात, तोपर्यंत कुणीही तुम्हाला हरू शकत नाही, हेच सांगण्याकरता मी आलेलो आहे. आणि तुमची ही जी काही इच्छा आहे ती सरकार दरबारी मी आता नेऊन मांडणार आहे. उद्या याच्यावरती एकनाथ शिंदेजी यांच्याबरोबर आमची बैठक होत आहे. तुमच्यामधील काही प्रतिनिधी मला वाटतं आता विधान भवनमध्ये गेले आहेत लोढा साहेबांबरोबर बोलण्याकरता, पाटील साहेब वगैरे. तर काही हरकत नाही. जे मी पाहिलं आणि जे मी ऐकलं ते मी सर्व काही माझ्या परीने मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. अनेकदा मी तुमच्याशी भेटलेलो, मला आठवतंय, तुमच्यापैकी अनेक विद्यार्थी मला येऊन बाळासाहेब भवनमधून दररोज भेटून जात असतात. तुम्ही सुद्धा आहात, इतरही सुद्धा आंदोलक आहेत. त्या प्रत्येकाचं म्हणणं जातीने ऐकून घेण्याचं काम मी नेहमीच करत असतो, या पुढे देखील करत राहणार. आणि माझी मनापासून इच्छा आहे की या सरकारने युवा प्रशिक्षणार्थींना जो काही शब्द दिलेला आहे तो शब्द शेवटपर्यंत निभावलाच पाहिजे. आणि कारण प्रत्येक सरकारची ती जबाबदारी असते. सरकारवरती आपण सर्वांनी विश्वास ठेवलेला आहे आणि त्या विश्वासानेच तुम्हीच काय, या राज्यातील प्रत्येक नागरिकाने सरकारवरती विश्वास ठेवला आणि सरकारला प्रचंड मतदान करून जिंकून दिलेलं आहे, विजयी केलेलं आहे. त्या सर्वांची जाण या सरकारला 100% आहे आणि सरकार आपापल्या परीने प्रत्येकाला दिलेला शब्द आज नाही तर उद्या 100% पूर्ण करणार, हा विश्वास ठेवूनच मी आपल्या इथून रजा घेईन आणि आपलं म्हणणं मी सरकारच्या मांडेन हा.